नमस्कार मित्रांनो, आज एक असा सरपंच सांगतोय ज्याने गावासाठी साडी नेसली, पैशाची उधळण केली आणि अर्धनग्न आंदोलन सुद्धा केले, पण तरीही प्रशासनाने त्याला दुर्लक्ष केले आणि आता त्यांच्या नाकातून रक्ताची धार वाहते. होय, सरपंच मंगेश साबळे यांचं हे नवं आंदोलन नाही, तर एक शेतकऱ्यांच्या हक्काचं आंदोलन आहे. आता हे त्यांच्या नाकातून खूप रक्तस्राव होत आहे, जो त्यांच्या लढ्याची साक्ष देतोय. आता हा व्हिडिओ पाहून तुम्हाला राग येईल आणि प्रशासनाला लाज वाटेल. चला या व्हिडिओमध्येच्या डीपमध्ये जाऊया, कारण हा लढा फक्त एका गावाचा नाही, महाराष्ट्रभराचा आहे. नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय LokManch. मित्रांनो, आधी ओळख करून देईल सरपंच मंगेश साबळे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या गावचे ते सरपंच आहेत. मित्रांनो, सरपंच झाल्यापासून ते गावकऱ्यांची लढतायत, पण त्यांची लढाई सामान्य नाहीये. एका अनोख्या आंदोलनासाठी ते राज्यभर ओळखले जातात. आता मित्रांनो, उदाहरणार्थ 2023 मध्ये गावात वीज प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी महावितरणच्या कार्यालयासमोर अर्धनग्न आंदोलन केलेलं होतं. ट्रान्सफॉर्मर द्या, नाहीतर आम्ही वीज बिल भरू नाही, असा त्यांचा हे जाहीर निषेध होता. तेव्हा ग्रामपंचायतने अनेकदा विनंती केली, पण दखल घेतलेली नाहीये. मित्रांनो, त्यामुळे साबळे यांनी 2 जानेवारी रोजी आळंद येथे जाऊन कपडे काढले आणि आंदोलन केलं. परिणामी गावाला वीज मिळाली. आणि त्यानंतर आणखी एक आंदोलन, शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर करण्यासाठी अधिकाऱ्याकडून लाच मागितली जाते असा आरोप करून फुलंब्री पंचायत समितीसमोर 2 लाख रुपयांचा नोटा उधळल्या. आता हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आला. तसेच मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीची तोडफोड सुद्धा त्यांनी केलेली आहे आणि त्यामुळे ते आणखी डबल चर्चेत आलेले आहेत. आता मित्रांनो, 2025 मध्ये जलजीवन मिशन योजनेच्या रखडलेल्या कामामुळे त्यांनी साडी नेसून डोक्यावर हंडा ठेवून जिल्हा परिषदेत हजेरी लावली. आता माझ्या गावातील महिलांनी मला मतदान दिलं, पण 2 वर्ष झालं तरीही पाणी आलंच नाही. पाईपलाईन सडल्या पण पाणी नाहीये, असा त्यांचा एक मोठा प्रश्न होता. आता मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत जलजीवन मिशनचा विस्तार जाहीर केला, तेव्हा साबळे यांचं हे आंदोलन सुरू होतं आणि हे आंदोलन केवळ आंदोलन नव्हतं, तर गावकऱ्यांच्या दुःखाची साक्ष होती. आता येतो या व्हिडिओच्या मेन मुद्द्यावर. त्यानंतर सरपंच मंगेश साबळे यांच्या नाकातून रक्तस्राव होतोय. आता ही घटना केवळ वैद्यकीय नाही, तर त्यांच्या सततच्या लढ्याची आणि तणावाची परिणामी एक साक्ष आहे. आता मित्रांनो, मिळालेल्या मला माहितीनुसार साबळे यांच्या सततच्या आंदोलनामुळे, प्रशासनाच्या उदासीनतेमुळे, त्यांच्या गावच्या समस्या सोडवण्याच्या प्रयत्नामुळे त्यांचा ताण एक वाढत जातोय आणि नाकातून रक्तस्राव होतोय, ज्याला वैद्यकीय भाषेत नेसल ब्लिडिंग असं म्हणतात.
आता हे उच्च रक्तदाब तणाव किंवा हवामान बदलामुळे होऊ शकतं. साबळे यांच्या केसमध्ये हे सततच्या संघर्षामुळे त्यांचा उच्च रक्तदाबाचं ग्रस्त झालेले असावेत. फेब्रुवारी 2025च्या साडी आंदोलनानंतर ते जिल्हा परिषदेत गेले, तेव्हा त्यांच्या नाकातून रक्ताची धार वाहत होती, पण तरीही त्यांनी हे आंदोलन थांबवलेले नाहीये. आता मित्रांनो, हे रक्त माझ्या गावाच्या पाण्याच्या अभावाचं असो, असं त्यांनी सांगितलं. आता कल्पना करा, एक सरपंच ज्याचं नाक रक्ताने भरलेलं, तरीही तो गावासाठी लढतोय. आता हे पाहून डोळे भरून येतात नाही का? वैद्यकीय दृष्ट्या नाकातून रक्तस्राव सामान्य असला तरी वारंवार होणारा हा रक्तस्राव समस्या गंभीर असू शकते. कारण असं की साबळे यासारखे नेते सततच्या तणावामुळे याच बाकी बळी पडतात आणि मराठवाड्यातील हवामानामुळे नाकातील जे झाकीची कोरडी पडते आणि रक्त वाहतं. आता मित्रांनो, आंदोलनादरम्यान धक्के किंवा मानसिक दबाव असतो. साबळे यांना हे सतत होत असल्यामुळे डॉक्टरांनी आराम किंवा उपचार सुचवले असतीलच, पण ते थांबत नाहीत. आता ही घटना आम्हाला सांगते की नेत्यांचा लढा किती कठीण आहे. मित्रांनो, हा नाकातून रक्तस्राव फक्त साबळे यांचा नाही, तर महाराष्ट्रातील प्रत्येक ग्रामीण सरपंचाचा आहे. जलजीवन मिशन सारख्या मोठ्या योजनांचा विस्तार जाहीर होतो, पण प्रत्यक्षात पाईप सडतात, पाणी येत नाहीये, वीज, विहिरी, आरक्षण हे सगळ्यात गोष्टी आंदोलन करावं लागतं. हा खूप महाराष्ट्रातील एक गंभीर प्रश्न आहे आणि येणाऱ्या पिढीसाठी लाजीरवाणी प्रश्न आहे. आता हे साबळे यांचं हे रक्त गावकऱ्यांच्या अश्रूची साक्ष आहे. प्रभाव काय? गावकरी प्रेरित होतात, पण प्रशासन जागा होत नाहीये. साबळे यांच्या आंदोलनामुळे काही काम झाली, वीज मिळाली, मुख्यमंत्र्याची दखल घेतली गेली, पण नाकातून रक्त वाहत असताना लढा कसा चालेल? ही घटना आम्हाला विचार करायला भाग पडते. गेल्या 2 दिवस झालं त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर त्यांचे व्हिडिओ व्हायरल होतात आणि लोक त्यांना खूप सपोर्ट करतात, हे सुद्धा आपण पाहिलेलं असेल. त्याच्या संदर्भात मी हे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि जर तुम्हाला याच्या संदर्भात त्यांच्या संदर्भात सपोर्ट करायचा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मंगेश साबळे या सरपंचाबद्दल काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या शेतकऱ्यांसाठी ते हक्कासाठी लढतात त्याच्याबद्दल तुमचं सुद्धा मत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आपला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.